हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे भाऊ बहिणींना? तुम्ही काय भाऊ बहिणींना वेळच भेटा नाही अहो व्हिडिओ काढायला मला. चला म्हणलं आता एखादा व्हिडिओ बनवावाच. 2-3 दिवस झाले व्हिडिओ नाही तर माझं. आज शुक्रवार दिवस भाऊ बहिणींना बाजारचा. तुमच्या दाजीला मी म्हणलं होतं मी ती बाजारला म्हणून, कारण की नवरा बी भाऊ बहिणींना काय सांगायचं, 10-12 दिवस घरीच आहे. आज कामाला गेले तर म्हणजे काल पण गेलो होतं, आज पण गेला शुक्रवार. काय पगार येईल त्याचा आणि त्याला बाजार. तर मी म्हणलं होतं जावं बाजारात म्हणून, पण त्यात काय झालं, कामावरून माझी सुट्टी झाली आणि आबाळ लय आलं होतं. आबाळ लय आल्यामुळं मी काय केलं, जाऊ द्या म्हणलं की आणा तुम्हीच जे तुम्हाला काय आणायचं आहे ते. म्हणलं जाते मी घरी, परत कुठं पाऊस आला कुठं कुठं करत बसतं भाऊ बहिणींना, बरोबर आहे ना. त्यामुळं आली घरी निघून मी. तर येता येता आणलं होतं थोडंसं खायला मी. ही दुधाची पेप्सी आहे ती आणली बरं का मी. आपलं कामावरनं आलं किंवा काय झालं तर लय उन्हाळा आहे भाऊ बहिणी कडक, त्यासाठी म्हणलं त्याला न्यावं. 50 रुपयाचा पुडा आहे. किती येते? 5, 10, 15, 20, 25, 30 असेल, 500 का असतील. 1 रुपयाला एक पेप्सी असते ना. दही खाऊ वाटलं होतं जरा थोडंसं गारगार. बाय त्या गारगारवरनं एक मला <laughs> लक्षात आलं भावा बहिणींनो, मी एक परवाचा व्हिडिओ काढला होता की नवऱ्याच्या मांडीवरती झोपणं चुकीचं आहे का. त्याला मला एक ताई येते, त्यांची मला कमेंट होती. काय कमेंट होती की लोकांनी चांगल्या चांगल्या कमेंट केल्या म्हणून राग आला हिला, आणि आता कसं वाटतंय कलिंगड गारगार वाटतंय का, असं त्या ताईंचं म्हणणं आहे. म्हणजे त्यांना असं म्हणायचं होतं की मी असं म्हणलं होतं की जी माझी भाऊ बहीण जी चांगली कमेंट करणार आहे ती त्यांना कुठं ते व्हिडिओ माझा योग्य नाही वाटला म्हणून त्यांनी त्यांची मतं मांडली होती. तर त्या ताईंचा ग्रह असा झाला की बाबा जी मला चांगली बोलणारी जी भाऊ बहीण आहेत का ना, ही मला माझ्या म्हणजे मला वाईट बोलायला लागले. त्यामुळे त्यांना एक मनातून माणसाला आनंद होतो, तर तसा त्यांना आनंद झाला आणि ती त्यांचा आनंद त्यांनी कमेंटमध्ये व्यक्त केला.
तर मला तर ती थंड थंड म्हणजे गारगार आहे ना दही आणि पेप्सी, तर त्यावरनं त्यांची ती कमेंट लक्षात आली माझ्या. तर कसं असतं ना भाऊ बहिणींनो, काय असतं ते बघा तुम्हाला सांगते, एखाद्याला चांगलं बोलू शकत नाही पण एखाद्याला सवय असते वाईट बोलायची, आणि वाईट बोलल्याशिवाय करमतच नाही त्यांना. अशा काय गोष्टी असतात. आता पहिलं तर काय व्हायचं, मी तुमच्या कमेंटला ह्याला त्याला म्हणजे असं रिप्लाय द्यायची बरं का, पण आता मला काय होतंय भाऊ बहिणींना वेळच भेटत नाही, कामामुळं मला वेळच भेटत नाही व्हिडिओ बनवायला. त्यामुळं काय होतं, मला जरी तुम्हाला प्रश्नाची उत्तरं द्यायची असली तरी पण तुम्हाला सांगते मला वेळ येत नाही. आता राहिला विषय भाऊ बहिणींनो, कुठंतरी माझ्या घरच्यांविषयी पण कुठं मोठं मला कमेंट येत असतात बरं का, माझ्या माहेरच्या माणसांविषयी, कुणाचं काय व्हिडिओ येतो कुणाचं काय नाही. मी पण कधी मध्ये बघत असते, किंवा जर कामामधनं थोडासा टाईम भेटला तर असतं आपल्याला नोटिफिकेशन पडते, टायटल हे ते आपण बघतच असतो. त्याच्यावरून एक तुम्हाला सांगते भाऊ बहिणींना, कधी कधी आहे ना मनात मी असा विचार करते, माणसाने तुम्हाला सांगते स्पष्ट बघण्यात आणि ऐकण्यात जमीन आणि आसमानचा फरक आहे, बरोबर आहे ना? तर माझ्या घरात तुमचं दाजी आलं वाटतं, एक मिनिट आलं तुमचं दाजी, मी बाजार घेऊन आलं भाऊ बहिणींनो. म्हणजे भेळ आणली, वडापाव आणला, बटाटा कोथिंबीर ठेवायचं बाजार. तर मला आहे ना कधी कधी भाऊ बहिणीने व्हिडिओ बघून मला असं आश्चर्य पण वाटतं बरं का, खरंच म्हणजे ह्यात कोण किती खरं बोलतंय आणि कोण किती खोटं बोलतंय आणि कोण तुम्हाला सांगते काय दाखवण्याचा प्रयत्न करतंय हे नक्कीच माहिती पडतं. कारण की कसं माहिती पडतं माहिती आहे का, ज्याच्या त्याच्या घरची खोड ज्याच्या त्याला माहिती असतं आणि ज्याच्या त्याच्या घरातल्या माणसाचा स्वभाव कसा आहे कसा नाही, म्हणजे <laughs> म्हणजे तुम्हाला सांगते असं बाहेरच्या लोकांसाठी कसं आहे आणि घरातल्या लोकांसाठी कसं आहे ही ज्या त्याच्याच घरातल्या माणसांना माहिती असतं. आणि सध्या तर तुम्हाला आहे ना, सध्या मला कुणाविषयीच म्हणजे असं काही बोलायचं नाही मला, कारण की विषय आहे की तुम्हाला सांगते का, बोललं तर कसं होतं, आपण जर बोललं ना तर आपलं कुठंतरी तोंड दिसतं.
कारण की काय घरातल्या गोष्टी आहे ना आपल्याला माहिती असतात काय आहे काय नाही. आणि त्याच्यावरती तर आता कसं की आहे हे आहे सोशल मीडिया, आणि सोशल मीडियावरतीच काय विषय हे चालतो. ह्या विषयावरती जर आपण कुठेतरी बोलायचं म्हणलं तर जी काय आपली भाऊ बहीण आहे ती जी मनापासून माझी व्हिडिओ बघणार ती आपल्याला कुठेतरी चांगलं पण सांगत असतात की काय भाऊ बहिणींचं असं म्हणणं असतं की योगिता तू म्हणजे हां आपल्याला चांगल्यासाठी सांगतात काय भाऊ बहीण की नको मध्ये बोलायला, नको काय करायला, असं तसं असं. त्यामुळं चला जाऊ द्या म्हणते, नको काय बोलायला पण असू द्या. कारण की मला अशा एक दोन आल्या होत्या कमेंट आपल्या भाऊ बहिणींच्या, त्यावरती पण सध्या नाही मला काय बोलणार बरं का मी भाऊ बहिणीनं, सध्या <laughs> काहीच नाही बोलणार मी तुम्हाला खरंच ह्या विषयात. तर बघू नंतर ना मी नक्कीच जर बोलायची वेळ आली तर नक्कीच बोलू मी. खायला आणलं होतं थोडंसं मी म्हैसूर पाक. बरोबर आहे का भाऊ बहिणी? कोण किती खरं आणि कोण किती खोटं ही वेळ आल्यानंतरच बोललेलं कधी पण चांगलं असतं. असं विनाकारण नको आहे आपलं करायला, कारण की आपलंच आपल्याला एवढं झालंय ना. माझं तुम्हाला सांगते, सकाळचं तर 9 वाजता कामाला जावं लागतं. सकाळ सकाळ तुम्हाला तर माहितीच आहे भाऊ बहिणीनं माझी जेवणाची वेळ कुठल्या टायमाची होती ती. मी किती वाजता जेवण करायचे, 2:30-3 वाजता माझं जेवण असायचं. पण आता 1च्या नंतर कधी पण जेवण करावं लागतं, टाईम बदलला आहे. आणि सकाळचं तर मला आहे ना सकाळचं काय खाऊ वाटत नाही मला, त्यामुळं मी काय सकाळचं खाऊन जात नाही. पण काम केल्यानंतर ना एक 11 11:30 वाजता आहे ना एवढी भूक लागते ना, बेमाप भूक लागते. पण जेवण करायच्या टाईमपर्यंत बघ जांभळ्या यायला लागलेत. जेवणाच्या टायमापर्यंत मग बसायचं शांत, तिथे जेवण करायचं. बरं आहे आपलं, नो टेन्शन, कुणाचं टेन्शन नाही. तरी आहे कधी मध्ये येतं आपल्याला चालून चालून येणाऱ्या काही गोष्टी असतात. काय आणले ओली वेळ दिसते. कोथमीर महाग झाली बरं का आता. ही किती 10ची आहे का 20ची आहे काय माहिती. मी विचारली होती मंडई आणायच्या वेळेस तर मला 20 रुपयाने पेंडे सांगितलं होते, 20 रुपये.
भाजी पण अशी. चला असू द्या, आला बाजार, आता ठेवते बाजार. तर भावा बहिणींनो, या तुम्ही पण भेळ खायला. जाऊ द्या, मुर्गा द्या त्या पद्धतीनं, कुणाला काय करायचं ते करू द्या. काय करायचं, कवर कुणाला समजून सांगायचं, कवर काय करायचं, आपलं डोकं झालं बस. समजायचं नाही. काही लोक असे असतात ना, लय विचित्र असतात. म्हणजे असं बोलायचं म्हणलं तरी भाऊ बहिणीला मला असं विशेष वाटतं की काय बोलावं त्यांच्यावरती. तर चला मग असू द्या, या तुम्ही पण भेळ खायला. तर आजची आपली वडापाव भजी भेळ पार्टी. Bye bye.